आता मी आपण चर्चा करतोय माधव जाधव यांच्याशी, इंदोरीचे ते आहेत आणि खूप अ, भावनात्मक सांगायला लागलेत की आणि तमाशा ही माझा श्वास आहे आणि माणसाला जगण्यासाठी काय लागतो? पैसा तर लागतो, पण यापेक्षा आनंद हा किंवा त्याचं डोकं मन मोकळं होणं हेच आयुष्यात महत्त्वाचं.
मन मन मोकळं आणि आनंद.
हां, आणि जीवन किती क्षणभर आहे, एका क्षणात तुम्ही आता आहे तर नाही, पण आहे त्या क्षणाचा आनंद घेणं हे खूप महत्त्वाचं. तुम्ही सांगायला, तुम्ही हे सगळं बघता बघता आता यूट्यूबवर बघता का हो तमाशा? कोणाकोणाचे बघता?
सगळे बघतो.
हां
सगळे माझ्या ह्याच्यामध्ये आहेत.
हां
इथून आहे ना हे याच्यामध्ये मा बा
हां. Lokranjan चे माझे चॅनेलवरचे बघता?
हा तुमच्या मुलाखती ऐकतो.
हां.
ब या बाबा माझा बा फोटो झाले कालही बिन आजही बिन.
हो.
मग मला बा इंगळे सर मला बा सगळं टाकीचं माझ्या ह्याच्यावर.
हम्म. बरं, म्हणजे तमाशा ही माणसाला खूप आनंद देते, जगवते म्हणायचं. हां, कलावंतच जगवतोय तमाशा म्हणण्यापेक्षा. मग आपण कलेवंताचा तुम्ही आदर करता, ह्याचा मला खूप तुमची भूमिका आवडली.
काल साहेब मी दोन हजार रुपये मजात नाही नाही काय काय मी पडायचं.
काही कमी पडत नाही आपल्याला,
यंदा का ते सडले तरी मी विचार नाही करीत.
ह्याला म्हणायचं जगणं. पुढच्या वर्षी आहे ना.
मला
हां
मला दुबईला माझा ब साडूचा मुलगा नेणार आहे पुढच्या महिन्यात डिसेंबरला.
हां
तो मला ब दर महिन्याला बा त्याच्या मावशीला ना आम्हाला पन्नास हजार रुपये टाकीतो.
हां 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 हां.
नितीन गोडसे म्हणून
हो हो हो.
उद्योगपती.
हां, मग एका हातानं दिलं की दुसऱ्या हातानं दहा पट येतं.
दुसरे दहा पट येतं.
हां, माझा अनुभव आहे. हां, खूप सुंदर. वसंतराव जगतापांना यावर्षी महोत्सव घेत आहेत. गेल्या वर्षी एक पतसंस्था ते बावीस वर्ष अध्यक्ष होते, एक काही कारणानं त्यांच्याना त्यांना राजीनामा द्यावा लागला. त्यांनी मोठ्या मनानं दिला आणि चार महिन्यात दुसरी समर्थ संस्था काढली. त्याचे तीन हजार सभासद एक महिन्यात झालेत आणि दोन कोटीपर्यंत त्याच्या ठेवी गेलेली आहेत.
असा असा माणूस
हे असा माणूस पुन्हा महोत्सव घेतोय आणि आपल्या अंगणात पंक्ती उठवतोय.
हा
म्हणजे मागच्या वेळेला उद्घाटनाला आलेली शंभर दीडशे माणसं अण्णांच्या अंगणात जो जेवली आणि हा घरातच जेवली.
मग
आणि हा सगळा आनंद तुम्ही तुम्ही सांगा व्यक्त करा. तुमचं जीवनसुद्धा मला अण्णांच्यासारखं वाटतंय, म्हणजे आपण ढिलं पडत नाही.
हा मोकळं
हां हां. आणि यावर्षी अण्णांच्याकडं आत्ता
काय येतं संघ जेवणामध्ये.
खरं आहे नाही ऐका, यावर्षी अण्णांच्याकडं महोत्सव घ्यायला थोडंसं तुटवडा आला, कारण पतसंस्थेमध्ये पैसे स्वतः घातले त्यांनी, मंजुरीला गुंतवलं सभासदाला.
हा हा हा
तर आत्ता एवढी मदत लोक द्यायला लागलेली आहेत, फुलना फुलाची पाकळी. मी स्वतःहून खूप मोठं डिवोशन दिलेलं आहे आणि माझं काही फरक पडत नाही मला, लक्षात आलं का? कारण हां हां
काय आपल्याला काय फरक पडतो? मन मोकळं, छाती मोकळी, निरोगी, सुखरूप राहिलो.
खरा आनंद.
हा
आणि एकदा गेलं की जाणार आहे, बाकी सगळं पडणार आहे इथं.
हा काय येतं संग?
दहा एकर जमीन असली तरी इथंच राहणार. हां, ती जनावरं गोतावळा सगळा राहणार,
सगळं जागे हो.
फक्त क्षणिक आनंद घ्यायचा.
क्षणिक आपल्याला जवळ ब हातपाय चालत्यात तवर मजा करायची.
बरं, आता इंदुरीला हा बरोबर.
म वाईट कोणचं करायचं नाही, फक्त चांगली नीती ठेवायची.
वसंतराव जगतापांना कसे वाटले?
एकदम फेमस माणूस.
हां, त्यांचं काय आवडलं?
पहिलं मी आल्या आल्या त्यांच्यावरून शंभर रुपये ओवाळणी टाकली आणि मग रात्री मला ब
ठीक आहे, ठीक, हां बरं, हां
गाणं म्हणायला मीच सांगितलं माडी कारणाचं.
हो,
काय माणूस आहे, असे माणसं परत नाही जन्माला यायचे माडी कारणासारखे. <coughs>
खूप सुंदर. एक हे जाधव साहेब सांगायला लागलेत, असे अनेक माणसं आपण त्यांच्याशी भेटलेलो आहे. आता कार्यक्रम सुरुवात व्हायला लागला, आपण जाऊया. हां, ओके.